संपूर्ण दाराशिव जिल्ह्याच्या शिवसैनिकाच्या वतीने आज आईतुळ जबावूनचरनी आज महाआरती घातली आई तुळजाभावने एवढंच साखर घातले की मा मध्यंतरी विधानसभेच्या टायमिंगला मुख्यमंत्री भाई शिंदे हे परांड्यामध्ये आले होते त्यांनी सांगितलं होतं की सावंतसाहेबाला तुम्ही आमदार करा मी नामदार करतो तर आमची आई तुळजाभवनीला साखर घालण्याचं एवढंच कारण आहे की साहेबांना पुरत धारा शिल्ल्याचं पालकमंत्रीपद मिळावं आणि वरच्या मुख्यमंत्री ठिकाणी एकनाथभाई शिंदे यांची वरणी लागावी एवढंच मी आज आई तुळजाभव प्रार्थना केलेली आहे आज महाराष्ट्राचे कुलस्वामी न्याय तुळजाभवानीच्या होच्या आम्ही साखडं घालण्यासाठी व आमचा नवस्फूर्ती करण्यासाठी आलो होतो तर माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदेसाहेब यांनी तानाज साहेबाच्या परांडा येथील प्रचार सभेत ही घोषणा केली होती की तुम्ही तानाज साहेबाला आमदार करा मी त्यांना नामदार करतो तर त्याप्रमाणे आम्ही जनतेने आमचा शब्द पाळलेला आहे आम्ही त्यांना आमदार करून पाठवलेला आहे तरी नामदार करायची जबाबदारी ही तुमची आहे व तुम्ही त्यांना योग्य ती न्याय देऊन चांगलं मंत्रीपद देणारा द्याल अशी अपेक्षा करतो व भावी पालकमंत्री या जिल्ह्याचं बाकी विधाते तानाजीराव सावंत साहेब यांनाच पालकमंत्रीपद व कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद मंत्री हे मुख्यमंत्र्यांनी द्यावं हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना आहे व आम्ही आमचा नवस्फूर्ती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो तरी मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही आमदार केले तुम्ही नामदार आमदार करा हीच आमची इच्छा आहे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी यांना आज आम्ही दे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे म्हणून व जिल्ह्याचे विकासरत्न डॉक्टर तानाजीराव साहेब यांना पालकमंत्रीपद भेटावे म्हणून आई तुझा भावा निचारने साकडं घातलं आहे स सा, तानाजी साहेबाची सभा परंड्यामध्ये घेतली होती तर एकनाथ साहेबांनी तिथं शब्द श्युण दिलता की तुम्ही आमदार करा तानाजीराव सावंत साहेबांना आणि मी त्यांना मंत्रीपदी तानाजी सावंत साहेबांना मी मंत्रीपदी निवड करतो आणि धाराशिवचे पालकमंत्री म्हणून त्यांनाच डबल एकदा पालकमंत्र्याचं पद देतो एवढे साहेबांनी आणि ते आम्ही ता आई तुळजाभवानीच्या इथं साकडं घातलं की एकनाथबाई शिंदे मुख्यमंत्री व धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब हे असतील व सा असे बोलून आम्ही साकडं घातलेलं आहे तुझ्या भावनेला